नमस्कार, मी रश्मी भिडे, पुणे. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या नवरात्र विशेष उपक्रमात मी सहभागी असून आपणा सर्वांचं स्वागत करते. प्रथम विजयादशमीच्या आपणा सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आज मी लिहिलेल्या 8 ओळी आपणापुढे सादर करत आहे. उदयोस्तु अंबे. असुरांचा निपात करुनी हलकी केली ती भूमी, दुष्टांवरती सृष्टाचा विजय म्हणून ती Vijayadashami. मदमोह दंभ इत्यादी षडविकारांचा नाश होतोच नेहमी, दैवी अवतारांचे प्राकट्य सदैव येते कामी. जगदंबा अन रामरायाने पराक्रम बहुत केला नामी, प्रतिकात्मक शस्त्रांचे पूजन करुनी वहावी झेंडूसह शमी. गुणगानाने करूया स्मरण त्यांचे, असुरास ज्यांनी पाजले पाणी, मदमत्सर मोह त्यागुनी प्रेमभावना जागतील मनोमनी. जय श्रीराम. धन्यवाद. माझ्या या 8 ओळी जर आपणास आवडल्या असतील तर कृपया लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.